नमस्कार, मी Rahul Kulkarni. आपल्या देशात काहीही होऊ शकतं, कारण एकतर लोकसंख्या प्रचंड आहे, दुसरं आपणच आपल्यासाठी नेमून दिलेल्या जबाबदाऱ्या पार पाडायच्या असतात असं त्या त्या गोष्टीची निगडीत असलेल्या लोकांना वाटतच नाही. तुम्ही कल्पना करू शकता का की जी एक बामू म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या नावानं असलेलं छत्रपती संभाजीनगर इथलं एक महत्त्वाचं असं विद्यापीठ, त्या विद्यापीठामध्ये एक सिनियर असिस्टंट प्रोफेसर म्हणून एक काम करणारी बाई ती अचानकच म्हणते की मला यू पी एस सी मी क्रॅक केली आहे आणि आता मी सनदी अधिकारी होणार आहे, आणि ती रेझिग्नेशन देते. त्याच्यानंतर ती प्रत्यक्षामध्ये तिथे जातच नाही सनदी सेवेमध्ये. ती छत्रपती संभाजीनगरमधल्याच हॉटेल अँबॅसेडर ह्या फाईव्ह स्टार हॉटेलमध्ये सहा महिने तिचं जे काही सनदी अधिकाऱ्याचं नियुक्ती संदर्भातलं पत्र ज्याच्यात खाडाफोड आहे त्याच्या आधारावरती राहते. त्या हॉटेलमध्ये ती रोज, म्हणजे त्या हॉटेलमध्ये किमान तिथे असलेल्या सूट्स किंवा रूमचा दर दहा हजार रुपये तरी किमान असेल, म्हणजे सहा महिन्यात ती तीस लाख रुपये देते. तीस लाख रुपये ती देते आणि महत्त्वाचं म्हणजे स्टाफ जो आहे त्या हॉटेलचा त्याला ती आतमध्ये रूममध्ये प्रवेश पण करू देत नाही क्लिनिंगसाठी, स्वच्छतेसाठी. आणि जेव्हा प्रत्यक्षात पोलिसांना इनपुट्स मिळतात, कारण माझ्या हातामध्ये त्या महिलेला जिचं नाव आहे कल्पना भागवत, वय वर्ष पंचेचाळीस, ती मूळची छत्रपती संभाजीनगरचीच रहिवाशी आहे. तिच्या संदर्भामध्ये हॉटेल रामा इंटरनॅशनलमध्ये कार्यरत असलेल्या एका पोलीस कर्मचाऱ्याला माहिती मिळते आणि त्या कर्मचाऱ्यामुळं ह्या महिलेचा सुगावा लागतो. छत्रपती संभाजीनगरचे पोलीस त्याच्यावरती कारवाई करतात. प्रत्यक्षात माझ्याकडची माहिती, इनसाइड माहिती वेगळी आहे, ती मी तुम्हाला सांगेन. आणि मग ह्या फाईव्ह स्टारमध्ये राहणाऱ्या महिलेला ताब्यात घेतलं जातं आणि तिच्या खात्याची जेव्हा चौकशी सुरू होते बँक खात्याची, तेव्हा वर्षभरामध्ये या महिलेच्या खात्यावरती बत्तीस लाख रुपये आलेत असं लक्षात येतं. कुणाकडनं? तर एक अफगाणिस्तानचा असलेला पण दिल्लीमध्ये ड्रायफ्रूटचा धंदा करत असलेल्या एका व्यक्तीच्या बँक खात्यात. बरं, हा अफगाणी आहे का? नाही, तो आहे पाकिस्तानचा. त्याचं कुटुंबीय हे म्हणजे त्याचा एक भाऊ अजूनही पाकिस्तानमध्ये राहतोय, पण एक भाऊ आणि त्याच्या आईला पाकिस्तानमधनं डिपोर्ट केलंय अफगाणिस्तानमध्ये. सगळं संशयास्पद आहे. आणि या खात्यावरून मग ह्या महिलेच्या बँक अकाउंट्सवरती बत्तीस लाख रुपये आलेत. मी तो सगळा एफ आय आरची कॉपी वेगळ्या माध्यमांनी जे वार्तांकन गेल्या रविवारपासून सुरू केले त्या संदर्भातली माहिती आणि थोडंसं पोलीस खात्यात बोलल्यानंतर लक्षात आलं माझ्या की हे अत्यंत संशयास्पद प्रकरण आहे, पण त्याची सुरुवात इथे नाही झालेली. हे जे सांगितलं की पोलिसांना माहिती मिळाली, नो, जेव्हा ही महिला आपल्या अफगाणिस्तानमधल्या बॉयफ्रेंडच्या, कारण ती लिव्ह इन रिलेशनशिपमध्ये राहते असं लक्षात येत आहे, त्याच्या आईला आणि त्याच्या भावाला भारताचा व्हिसा मिळावा यासाठी प्रयत्न करते आणि त्यासाठी ती फॉरेन सर्व्हिसमध्ये असलेल्या एका आशिष सिंह नावाच्या अधिकाऱ्याचं नाव घेते आहे. ते अधिकारी महोदय तिथे आहेत, सनदी अधिकारी, पण या महिलेनं कधी त्यांच्याशी संपर्क साधलाय नोबडी नोज. जसं या हॉटेलनं की आपल्या हॉटेलमध्ये एक कस्टमर राहते आणि ती आपल्या हॉटेलच्या क्लिनिंग स्टाफला आतमध्ये पण येऊ देत नाही याची कल्पना आल्यानंतर संबंधित पोलिसांना कळवणं अपेक्षित होतं, त्यांनी कळवलं नाही. तसं ह्या महिलेनं जेव्हा तिच्या ह्या मित्राच्या आईसाठी आणि भावासाठी, की ज्याला पाकिस्तानमधनं अफगाणिस्तानला डिपोर्ट केलंय, त्याचा भारतात विजा मिळावा यासाठी प्रयत्न करते, तेव्हा ती ज्या डेस्कवरती चौकशी करते तिथे आय बीचे लोक हे बसलेले असतात, त्यांना संशय येतो आणि ते गेल्या दीड महिन्यापासून ह्या महिलेच्या प्रत्येक हालचालीवरती पाळत ठेवतात. त्यांचा संशय बळावतो, कारण ही महिला काही महिन्यापूर्वी नॉर्थ ईस्टमध्ये ज्या सेव्हन सिस्टर्स आहेत, सिक्कीम, अरुणाचल प्रदेश, का देशाच्या सीमा येते, तर या भागामध्ये जाऊन येते आणि मग त्या महिलेचा सगळाच व्यवहार संशयास्पद वाटल्यानंतर आपल्या छत्रपती संभाजीनगरचे पोलीस या महिलेच्या विरोधामध्ये कारवाई करतात, तिला अटक करतात. रविवारी तिचं आधार कार्ड तपासलं जातं आणि हे लक्षात येतं की तिचा जो बॉयफ्रेंड आहे अशरफ खलील हा अफगाणिस्तानमधल्या वास्तव्यास आहे. तिचं आधार कार्ड पण फोर्ज आहे, त्यात बऱ्याच खाडाखोड आहेत. आणि मग त्याबरोबरच ही महिला ही त्याचा भाऊ जो अफगाणिस्तानमध्ये त्याचा बॉयफ्रेंड आहे अबेद, त्याला इकडून परत आणण्यासाठी ती काम करते, प्रयत्न करते आहे. आणि मग दहशतवाद विरोधी पथक त्याच्यात कार्यरत होतं आणि लक्षात येतं की ह्या महिलेच्या वर्षभरात बँक खात्यावरती जे बत्तीस लाख रुपये आलेत, तिच्या बँक खात्यात आता उरलेत केवळ अकराशे रुपये. बरं, हिला अटक केल्यानंतर ही जी कल्पना आहे, हिचं कल्पना भागवतचं घर छत्रपती संभाजीनगर शहरातल्याच पडेगावमधल्या चिनार गार्डनमध्ये सी विंगमध्ये तेरा नंबरच्या वन बी एच के फ्लॅटमध्ये ती राहते, पण ते नावालाच, ती कधीच त्या फ्लॅटमध्ये राहिली नाही. दोन हजार पाच मध्ये कल्पनाच्या वडिलांना ते घर खरेदी केलं होतं. वडील जिल्हा परिषद शाळेतून निवृत्त झालेले, म्हणजे शिक्षक. वडिलांच्या निधनानंतर कल्पना आणि तिची आई दोघी चिनार गार्डनमध्ये राहत होत्या. दोन हजार वीस नंतर कल्पना आणि तिची आई घर सोडून शहरामध्ये भाड्यानं रूम करून राहत होत्या. तिला बडेजाव करण्याची सवय आहे, काही मोठ्या लोकांच्या संपर्कात होती. वर्किंग स्टेटस राखण्यासाठी तिनं पंचतारांकित हॉटेल अँबॅसेडरचा पर्याय निवडल्याचं लक्षात येत आहे. आणि सहा महिने तिने हाऊसकीपिंग आणि हॉटेलच्या स्टाफला आपल्या रूममध्ये पण येऊ दिलं नाही. आणि जेव्हा प्रत्यक्षात पोलिसांनी ही रूम शोधली तेव्हा त्या रूममध्ये प्रचंड असा कचरा त्यांना दिसला. इंटरेस्टिंगली कल्पनाला जेव्हा पोलिसांनी ताब्यात घेतलं तेव्हा तिला अटक करून जेव्हा सिडको पोलीस ठाण्यातून पडेगाव परिसरातल्या तिच्या घराच्या झडतीसाठी पोलीस घेऊन जात होते, त्यावेळी आरोपीला मागच्या सीटवर बसवलं, पण ती महिला म्हणाली, नाही मी पुढच्याच सीटवर बसणार. आणि सर्वच पोलीस अवाक झाले. तिच्या डोक्यात अधिकारी असल्याचा हा जो भ्रम आहे तो कसा आहे हे लक्षात आलं. म्हणून मी म्हटलं की हे प्रकरण खूप इंटरेस्टिंग आहे, खूप इंटरेस्टिंग. तिला सव्वीस नोव्हेंबर पर्यंत पोलीस कोठडी दिलेली आहे. पोलिसांनी पंचाच्या समक्ष तिच्या खोलीची झडती घेतली हॉटेल अँबॅसेडर मधल्या. तिच्या बॅगेत त्यांना appointment in civil administrative service on the basis of the result of civil service examination दोन हजार सतरा या शीर्षकाचं पाच पानाचं पत्र सापडलं. तिचं या यादीत तीनशे तेहतीस क्रमांकावर नाव आहे. आता पोलिसांनी तिचा मोबाईल जप्त केलेला आहे. बावीस नोव्हेंबरच्या रात्री आठ वाजता सिडको सिडको पोलिसांनी तिला अटक केली आणि मग भारतीय न्याय संहितेच्या तीनशे अठ्ठ्याण्णव, तीनशे छत्तीस, तीनशे छत्तीस, तीनशे एकोणचाळीस अ ब क ह्याप्रमाणे तिची आता तपासणी सुरू आहे. आणि मी म्हणालो तसं एफ आय आरची कॉपी माझ्या हातामध्ये आहे आणि त्या एफ आय आरच्या कॉपीमध्ये ह्या सगळ्या घटनेचे सगळे तपशील नोंदवलेले आहेत. आणि त्याच्यात असं लक्षात येत आहे की तिला जो तिघांसाठी हा जो विजा हवा होता तर तो विजा ती त्यासाठी परस्यू करत होती. ह्याचबरोबर तिने उझबेकिस्तानमधल्या काही लोकांच्या विजासाठी पण प्रयत्न केले होते आणि तिचा ह्या सगळ्यातला जो वावर आहे तो हॉटेल स्टाफला लक्षात आला नाही. कदाचित ती I S असल्याचं, जे कथित I S असल्याचं जे बडेजाव करत होती त्याला हे बळी पडले. मुद्दा काय? Pakistan to Afghanistan, Afghanistan to Delhi, Delhi to Chhatrapati Sambhajinagar. आपल्या देशातल्या प्रत्येक छोट्या मोठ्या शहरामध्ये आपले शत्रू हे अशा पद्धतीचं पेनिट्रेशन करण्याचा प्रयत्न करत असतात. आणि म्हणूनच आपलं सगळ्यात मोठं सामाजिक भान काय असायला हवं, अशी कोणतीही कृती, असं कोणतंही संशयास्पद काहीही हालचाली दिसल्या तर ते तुम्ही आधी पोलिसांना कळवायला हवं. इथं कळवलं गेलं नाही. आता ह्या बाईनी नॉर्थ ईस्टमध्ये जाऊन कोणत्या कोणत्या महत्त्वाच्या संरक्षक गोष्टी ताब्यात घेतल्यात, चोरल्यात, फोटो काढलेत, नकाशे बनवलेत. कारण ही सिनियर असिस्टंट होती बांबूमध्ये, तर तिला ह्याबद्दलचं तर प्राथमिक ज्ञान आहेच की आता हिचा पण, कारण ह्या सगळ्या ह्याच्यामध्ये ब्रेनवॉश खूप मोठ्या प्रमाणात केला जातो, करतात हे लोक, आणि मग हिचा पण काहीतरी वेगळ्या कारणासाठी वापर सुरू होता का, असे असंख्य प्रश्न आहेत आणि त्याची उत्तर मिळाली की मी तुम्हाला सांगेन. पण किती इंटरेस्टिंग आहे बघा की आपल्या अवतीभोवतीचे सामान्य लोक अशा कृतीमध्ये असू शकतात, छत्रपती संभाजीनगर सारख्या संवेदन शहरातले, याचं भान. बरं, पुन्हा ती कल्पना भागवत आहे, म्हणजे हिंदू आहे आणि काम कुणासाठी करते तर अफगाणी नॅशनलसाठी, की ज्याचं मूळ पाकिस्तानमध्ये. इतकं हे सगळं गुंतागुंतीचं रहस्यमय सगळं प्रकरण आहे आणि म्हणून याचे सगळे नवीन काही तपशील आले की मी तुम्हाला सांगेन. फक्त मी प्राथमिक माहिती जी एफ आय आर मध्ये नोंदवली आहे तीच तुम्हाला सांगितली आणि ती सुद्धा किती रंजक आहे. थांबूया.